आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगावकडून मालेगावकडे गोवंशाच्या कत्तलीच्या उद्देशाने अवैध वाहतूक करणारी मालवाहतूक गाडी गोरक्षकांनी मालेगाव तालुका पोलिसांच्या मदतीने ज्वार्डी बुद्रुक येथे पकडली. या अवैध गोवंश वाहतुकीचा गुन्हा मालेगाव पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला असून या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की नांदगावकडून मालेगावकडे तीन गोवंश कत्तलीच्या उद्देशाने मालवाहतूक करणारे गाडी महिंद्रा जितो क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही दहा चौऱ्याऐंशी ही पांढऱ्या रंगाची गाडी येत असल्याची गोपनीय माहिती मालेगाव येथील मानद प्राणी कल्याण अधिकारी ललित गोरस यांना मिळाल्यानंतर त्यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या मदतीने नांदगाव मालेगाव रोडवर ज्वार्डी बुद्रुक या गावाजवळ दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पकडली. त्यामध्ये तीन गोवंश अवैधरित्या वाहतूक केली जात असल्याचे आढळून आले असून चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एक जूनच्या खोट्या पावत्या मालवाहतूक करणाऱ्या चालकाजवळ आढळून आल्या असून मालवाहतूकदाराने पोलिसांना कोणतीही रितसर खरी माहिती न दिल्याने त्यांच्यावर मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मालवाहतूकदारास अटक करण्यात आली असून सदर घटनेचा पोलीस नाईक कडनोर यांनी रितसर पंचनामा केला असून अधिक तपास मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत. यावेळी मानद प्राणी कल्याण अधिकारी मालेगाव ललित गोरस, राज रत्नाकर शेलार, शुभम शिवनारायण दुबे यांनी सहकार्य केले. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.